Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
प्रभाग क्रमांक पंधरा मधील काँग्रेस प्रचार कार्यालयाचे खासदार कल्याण काळे यांच्या हस्ते उद्घाटन. प्रभागाचा कायापालट करून सर्वांगीण कर विकास करण्यासाठी वचनबद्ध. जालना शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंधरामधील काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला वेग आला असून आज खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या हस्ते काँग्रेस प्रचार कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. पंधराव्या प्रभागातून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून प्रभाग पंधरा अ अनुसूचित जाती महिला श्रीमती त्रिशलाबाई गणेश रत्नपारखे, प्रभाग पंधरा ब मागासवर्ग ओबीसी पुरुष वैभव सुरेश उगले, प्रभाग पंधरा क सर्वसाधारण महिला सौ सुमनबाई जगन्नाथ मांगधरे व प्रभाग पंधरा ड सर्वसाधारण शेख रसूल ताज मोहम्मद हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. यावेळी बोलताना खासदार डॉक्टर कल्याण काळे म्हणाले की, जालना शहरातील कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे बिघडली असून दिवसाढवळ्या गुन्हे घडत आहेत. यासाठी राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी केला. तसेच शहरातील प्रत्येक वॉर्डाची अवस्था बकाल झाली असून मागील नगराध्यक्षांनी जालना शहराची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था केल्याचेही त्यांनी नमूद केले. ही परिस्थिती बदलण्यासाठी महाविकास आघाडी निवडणुकीच्या रिंगणात उतरली असून यंदा जालना महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा आणि काँग्रेसचा महापौर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान प्रभाग पंधरा ब मधील उमेदवार वैभव सुरेश उगले यांनी प्रभागातील मूलभूत समस्यांकडे लक्ष वेधले. प्रभागातील पालिका शाळांमधील शिक्षणाचा दर्जा सुधारण्याचा आपला निर्धार असून नूतन वसाहत परिसरात प्राथमिक आरोग्य केंद्र नसल्यामुळे नागरिकांना इतर प्रभागात जावे लागत असल्याचे त्यांनी सांगितले. निवडून आल्यानंतर प्रभागात स्वतंत्र प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्याचे आश्वासन त्यांनी दिले. तसेच गोरगरिबांच्या घरावर पी आर कार्ड त्यांच्या नावावर मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. कार्यक्रमास प्रभाग क्रमांक पंधरा मधील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उद्घाटन प्रसंगी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, ज्येष्ठ नेते अब्दुल रशीद पेहलवान, शहराध्यक्ष अतिक खान, प्रदेश काँग्रेस नेते राजेंद्र राख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष बदर चाऊस, संजय मुथा, शेख इब्राहिम यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि प्रभाग क्रमांक ब मधून माझी उमेदवारी ओबीसी पुरुषमधून काँग्रेस पक्षाने मला दिलेली आहे.
काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेस काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही ही निवडणूक लढवत आहोत आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. यावर आमचा फोकस असा राहील की या वार्डात प्रभाग क्रमांक पंधरामधील रस्ते, नाल्या, स्ट्रीट लाई street light, drainage line आणि नगरपालिकेची जी इथं शाळा आहे त्या शाळेवर अत्यंत प्रभावीपणे जोरदार काम करून इथल्या वार्डातल्या नागरिकांचे मुलं त्या शाळेत कसे योग्य रीतीने शिक्षण घेतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे नगरपालिकेचे दवाखाने, याच प्रभागात नगरपालिकेचा सुद्धा दवाखाना आहे, पण सध्या तो बंद आहे, दुसरीकडे स्थलांतरित त्याचं झालेला आहे. तो दवाखाना पूर्ववत आम्ही चालू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या काही नागरिक सुविधा आहेत त्या सर्व सुविधा आम्ही नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत.
किती तुमचे कॅन्डिडेट निवडून येतील, काय वाटतं?
आमचं अख्खं पॅनल निवडून येईल, कारण हा वार्ड, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की काँग्रेस पक्षाने जे उमेदवार इथं फायनल केलेले आहेत ते सर्व जाती धर्मातून आलेले आहेत. मुस्लिम, मराठा, ख्रिश्चन आणि मागासवर्गीय, म्हणजे अमर अकबर अँथोनी असा आमचा प्रभाग आहे. तर सर्वच प्रभागातील लोक, सर्व पॅनल आम्ही एकमेकाला मतदान करणार आहे. आम्ही एकमेकाला मतदान केलं तर आमचं अख्खं पॅनल निवडून येणार आहे आणि पॅनल सोडून आम्ही काम करणार नाही.
मतदारांसाठी काय आवाहन करणार आहे?
नूतन वसाहत या प्रग प्रभागातील मतदार जागरूक मतदार आहे, कारण नूतन वसाहत हे जालना जिल्ह्याचं राजकारणाचं केंद्रबिंदू आहे. म्हणूनच या प्रभागातून अनेक असे नगरसेवक काँग्रेस पक्षातून आम्ही निवडून दिलेले आहेत. निवडून दिलेलेच नाहीत तर नगराध्यक्षाच्या पदापर्यंत आम्ही त्यांना पोहोचवलेला आहे. हा सगळा काँग्रेस माइंड मतदार आहे इथला.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.